सोलापूर शहर व जिल्ह्यावर आलेलं अतिवृष्टीचं आसमानी संकट टळू दे यासह महाराष्ट्रात आलेले संकट नाहीसे होऊन जनतेचे पुनर्जीवन व्यवस्थित चालावे यासाठी रूपाभवानी माता मंदिरात सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष ब्रह्मदेव शंकर गायकवाड यांनी सहकुटुंब देवीची आरती करून देवीला साखळं घातलं याप्रसंगी त्यांच्या पत्नी हेमलता गायकवाड आई रेखा गायकवाड बहीण महादेवी भोसले अंजना गायकवाड सुनीता गायकवाड मुलगा शिवराज भैयासाहेब पृथ्वीराज गायकवाड तीर्थराज गायकवाड यतिराज गायकवाड यांच्यासह संकेत गवळी व गायकवाड कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होता यावेळी बोलताना गायकवाड आणि मसरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आराध्य दे असलेले श्री नी देवी माता यांना प्रथमतः आज अभिषेक करून महाआरती करून देवीला साडीचोळी अर्पण करून आज खरंच हे सोलापूर जिल्ह्यावर जे मोठं संकट आलेलं आहे सोलापूर जिल्हा असुद्धा आपल्या तालुक्यात बारसी वैराग जिल्हा मंदरूक उत्तर सोलापूर मोहोळ माडा या विविध फळ करमाळा या जिल्ह्यावर जे महापूर आलेला आहे आज देवीच्या चरणी एकच प्रथमता मागणं आहे की जे आलेलं संकट की जी ढगपुटी आहे ती लवकरात लवकर दूर हो। हेच चाहीला मोठ्या आमच्या मनोभावाने सकुटुंबांना आज आरती करून अभिषेक करून प्रार्थना करण्यात आली मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपण कुठलाही चुकीचं पाऊल उचलू नका चुकलं कुठलंही निर्णय घेऊ नका ही जगन्माता आहे सगळ्याला कारणारी आहे सगळ्याच्या मागं खंबीरपणे उभा करणारी आहे भवानी असू दे गुप्पा भवानी असू दे इंगल भवानी असू दे या जगन्मातेला माझं एकच मानणं आपल्या सर्वांच्या माध्यमातून की आलेलं संकट ही लवकरात लवकर दूर होते हीच मग माझी मागणी आहे अजून मा मी सरकारच्या आमच्या शिवसेनेच्या या पक्षाकडूनसुद्धा आम्ही एकनाथजी शिंदेसाहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत ग्रामीण ग्रामीण का, विकास मंत्री आहेत त्यांना आम्ही या आमच्या पक्षाच्या वतीनं सुद्धा मागणी केलेली आहे आणि साहेब स्वतः बांधावर जातात साहेबांची लोकांची काळजी घेतात आणि आता बघा लोकांची मदतही करायला चालू केलं लो आम्ही लोकांपर्यंत बांधावर जाऊन लोकांना मदतीसाठी शिवसेना अत्यंत सोबत आहे शारदी नवरात्र महोत्सव बावीस तारखेपर्यंत सुरुवात झालेली आहे या नवरात्र महोत्सव राहून द्या किंवा श्रावणापासून जे आता म्हणजे अतिवृष्टी होत आहे सोलापूर जिल्हा राहून द्या किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा विदर्भामध्ये त्यामुळे सगळेकडे पिकांची नासाडी होत आहे त्यामुळे जीवितहानीसुद्धा काही ठिकाणी हो झालेली आहे आणि पुण्या वन्यजीवनात सुद्धा हानी हानी झालेली आहे तर आम्ही देवी उपाभावने एकच मागणं करतो की अतिवृष्टी कमी व्हावे आणि कोणालाही धोका होऊ नये या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी मिळून मागणी केलेली आहे आणि ही रूपाभावणी आपल्याला सगळ्याला तारण तारण करून घेऊन जाणारी आहे आणि आम्ही देवीची हीच अपेक्षा करून ही प्रार्थना करतो लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका